नंदुरबार जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त पिकांची पंचनामे सुरू होणार, तहसीलदारांकडून आदेश. सत्यशोधक शेतकरी सभेची मागणी मान्य. सविस्तर वृत्त असे की, नंदुरबार तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून या पार्श्वभूमीवर आज तहसीलदार माननीय प्रदीप पवार यांच्या दालनात सत्यशोधक शेतकरी सभेच्या शिष्टमंडळाने संबंधित अधिकाऱ्यांसह चर्चा करून तातडीने पंचनामे सुरू करण्याची मागणी केली. या चर्चेनंतर तहसीलदारांनी उद्यापासून पंचनामे सुरू करण्याचे आदेश माननीय कृषी अधिकारी यांना दिले आहेत. या बैठकीत कृषी अधिकारी, बीडीओ, बांधकाम विभाग, मेडा अधिकारी, वीज वितरण अधिकारी, वन विभाग, आदिवासी विकास विभाग यांसह संबंधित सर्व अधिकारी उपस्थित होते. शिष्टमंडळाने लक्ष वेधले की, सलग पावसामुळे शेतकऱ्यांचे अंदाजे 85 ते 90% पीक नुकसान झाले असून उरलेले 10 ते 15% उत्पादनही गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे नष्ट झाले आहे. त्यामुळे शेतकरी मानसिक तणावाखाली आहेत. शासनाकडून तातडीने मदत मिळावी अशी मागणी करण्यात आली. बैठकीत सत्यशोधक शेतकरी सभेने पुढील प्रमुख मागण्या मांडल्या. नंदुरबार जिल्हा सरसकट दुष्काळग्रस्त घोषित करून हेक्टरी 50,000 रुपये मदत द्यावी, सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, वनहक दावे दाखल असलेल्या आदिवासींच्या जमिनींची स्थळ पाहणी व जीपीएस मोजणी करण्यात यावी, 17 पैसा संवर्ग कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी नोकरी द्यावी. कुसुम सोलर योजना, पीएम किसान योजना आणि मागेल त्याला सोलर योजना यांत वनहक दावेदारांचा समावेश करावा. शबरी घरकुल योजना अंतर्गत आदेश मिळूनही वगळण्यात आलेल्या लाभार्थ्यांना प्राधान्याने लाभ द्यावा. बिरसा मुंडा क्रांती योजना अंतर्गत मंजूर विहिरींचे खोदकाम, बांधकाम करून 5 ते 6 महिने उलटून सुद्धा अनुदान मिळाले नाही, ते अनुदान तात्काळ द्यावे. आदिवासींच्या जमिनीतील बेकायदेशीर कंपन्यांची घुसखोरी थांबवावी, भाडेतत्वावरील करार रद्द करावेत आणि पेसा कायदा प्रभावीपणे लागू करावा. आदिवासी वनहक दावेदारांना फॉर्म आयडी नसल्याने शेतकऱ्याचे प्रचंड नुकसान होत आहे, तरी तात्काळ फॉर्म आयडी देण्यात यावी. एकूण 53 मागण्यांवर सविस्तर चर्चा झाली असून स्थानिक प्रशासनाने काही तातडीच्या मागण्यांवर लेखी आश्वासन दिले आहे. तथापि येत्या 10 दिवसांत प्रत्यक्ष अंमलबजावणी न झाल्यास सत्यशोधक शेतकरी सभा तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा शिष्टमंडळाने दिला. या चर्चेत कॉ. आर. टी. गावित, करणसिंग कोकणी, लीलाताई वळवी, जमनाताई ठाकरे, विक्रम गावित, मनोहर वळवी, रामदास गावित, सेल्या गावित, दिवाणजी नाईक, उत्तम गावित, रवी गावित, गोबजी गावित, देवसिंग गावित, चिंतामण पाडवी, रविदास वळवी, सईद कुरेशी, काशीनाथ कोकणी, बकाराम वळवी, लालसिंग वसावे, अर्जुन वळवी, बाबूराव ठाकरे, किशोर वळवी यांच्यासह सुमारे 80 ते 100 कार्यकर्ते चर्चेत सहभागी झाले होते. SK Public Voice न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी सुनील वळवी यांचा खास रिपोर्ट.
सत्यशोधक शेतकरी सभा, सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीनं गेल्या 29 तारखेला नंदुरबार या ठिकाणी मोर्चा काढण्यात येणार होता, परंतु 144 कलमचं आणि ज्या नंदुरबारमध्ये जी घटना घडली त्या अनुषंगाने माननीय तहसीलदार साहेबांनी विनंती केली होती की मोर्चा रद्द करून शिष्टमंडळ आपण चर्चा करू. त्यानुसार आज माननीय तहसीलदार साहेब, BDO आणि त्याच्यानंतर कृषी अधिकारी, वीज वितरण अधिकारी, मेडाचे अधिकारी, बांधकाम विभागचे अधिकारी आणि वन खात्याचे अधिकारी, संबंधित सर्व अधिकाऱ्यांची आज चर्चा झाली. या चर्चेदरम्यान नंदुरबार जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांचे सोयाबीन असेल, मका असेल, भात असेल या पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि जे काही 10-15% ज्या काही मका आलं असेल, भात आलं असेल, त्या आता जो पाऊस पडतोय त्या पावसामध्ये ते पीकसुद्धा वाया गेलेलं आहे. त्यामुळे नंदुरबार जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही देण्यात यावी आणि आमची मागणी की सरसकट शेतकऱ्यांना 50,000 हेक्टरी या पद्धतीने मदत देण्यात यावी. याबाबत चर्चा करण्यात आली. तहसीलदार साहेबांनी लगेच पत्र केलेले आहे. नंदुरबार जिल्हा, आपले या नंदुरबार तालुक्यामध्ये लगेच उद्यापासून पंचनामे करण्यास सुरुवात होणार आहे. तसंच आदिवासी वन हक्क कायद्याची जी अंमलबजावणी हे 2023मध्ये नंदुरबार ते नंदुरबार या ठिकाणी आपलं नवापूर ते नंदुरबार ते मुंबई पायी बिडार महामोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे लेखी आश्वासन दिलं त्या लेखी आश्वासनाची अंमलबजावणी ही होत नव्हती. त्या बाबतीत ती चर्चा करण्यात आली. त्याच्यात सुद्धा GPS मोजणी असेल, तळ पाणी असेल हे करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर आदिवासी वन हक्क दावेदारांच्या जे काही बिरसा मुंडा योजनेअंतर्गत विहीर मंजूर आहेत, त्यांचे काम झालेलं आहे, बांधकामसुद्धा झालेलं आहे, परंतु त्यांचं बिल अनुदान हे 5-6 महिन्याहून सुद्धा शेतकऱ्यांना मिळालेलं नाही. त्या अनुदानसुद्धा त्वरित देण्याची मागणी करण्यात आलेली होती. आदिवासींच्या वनजमिनीमध्ये सपाटीकरण असेल, लाईट कनेक्शन असेल, सोलर योजना असेल, या सगळ्या योजना या स्थगित आहे. त्या योजनांबाबतीत चर्चा करण्यात आलेली आणि त्या योजना सुरू करण्यात यासाठी ते प्रयत्न करण्यात येणार आहे. तसंच आदिवासींच्या आरक्षणामध्ये धनगर असेल किंवा इतर कोणत्याही जातीचा समावेश करू नये या बाबतीत सुद्धा चर्चा करण्यात आली. असं एकूण एक 52 मागण्यांबाबत आज चर्चा करण्यात आली. संबंधित अधिकाऱ्यांनी सकारात्मक उत्तर दिलेलं आहे. दुसरं महत्त्वाचं, नवापूर असेल किंवा नंदुरबार तालुक्यामधून ज्या आदिवासी बांधवांनी शबरी घरकुल योजनेअंतर्गत फॉर्म भरलेले आहेत त्यांना आदेशसुद्धा वाटप करण्यात आलेलं आहे, परंतु काही कारणास्तव त्या आदिवासींना घरकुल देण्यात आलेले नाही. आणि त्यामुळे आज तो विषय चर्चेला गेला आणि त्याला आज लगेच अंमलबजावणी करण्यासाठी आपण भाग पाडलेलं आहे. त्याची चौकशी करणार आहेत की आदेश देऊनसुद्धा आदिवासींना घरकुलापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. तर असं अनेक प्रश्नावर चर्चा करण्यात आली, सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि त्या चर्चेवर येणाऱ्या दिवसात ती अंमलबजावणी होणार आहे. जर अंमलबजावणी झाली नाही तर 144चे कलम असो, कोणतेही कलम असो, सत्यशोधक आता डगमगणार नाही. सत्यशोधक हा रस्त्यावर उतरेल आणि आपले हक्क, आपल्या मागण्या या शासनासमोर पुढे या मांडण्यात येणार आहे, असा इशारा आजच्या या चर्चेच्या दरम्यान देण्यात आलेला आहे.